समाज घडवणाऱ्या संस्थांची ताकद वाढवण्यासाठी सामाजिक संस्था सशक्तीकरण परिसंवाद हा कार्यक्रम ghatkoper येथे पार पडला. देवदेश प्रतिष्ठान आणि विवेक स्पार्क फाउंडेशन यांच्या वतीने या परिसंवादाचे आयोजन केले होते. सामाजिक संस्थांचे व्यवस्थापन, कायदेशीर प्रक्रिया, निधी संकलन, विश्वस्तांची जबाबदारी आणि ट्रस्टची कार्यरचना यांसारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर या परिसंवादात सखोल चर्चा झाली. महेश पोहनेरकर, श्रीराम पटवर्धन, जयंत फळके यांनी उपस्थित संस्थांना महत्त्वाचे मार्गदर्शन केले. यानंतर झालेल्या तज्ज्ञ पॅनल चर्चेत सहभागी संस्थांनी तज्ज्ञांना थेट प्रश्न विचारून संवाद साधला. या परिसंवादात समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 4 संस्थांचा सन्मान देखील करण्यात आला. या परिसंवादात 200 पेक्षा अधिक संस्था प्रतिनिधी व तज्ज्ञ सहभागी झाले होते.
आपण बघतो की आपण सगळे एकत्र करून एक संघटना, एक संस्था स्थापन करतो. त्या संस्थेचा एक उद्देश असतो, ते उद्देशसुद्धा आपण कधीकधी त्या उद्देशापर्यंत पण पोहोचतो, पण या उद्देशाला पूर्णत्वाला नेण्यासाठी काही गोष्टींची गरज असते. एक तर रजिस्ट्रेशनची, एक तर त्याला लागणारा आर्थिक बळ आहे त्याची, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे पेपर कंप्लायन्स. ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन देवदेश प्रतिष्ठान आणि विवेक स्पार्क फाउंडेशन यांनी खऱ्या अर्थाने ज्या संस्था तळागाळात काम करतात, स्लम्समध्ये काम करतात, वंचित समाज, बहुजन समाजामध्ये काम करतात, अशा संस्थांचं एकत्रीकरण आणि त्यांना सक्षम आणि सशक्त करण्याचा एक विडा उचललेला आहे. त्याचंच हे पहिलं पाऊल आज आपण घेतलेलं आहे आणि याला खूप प्रचंड प्रतिसाद मुंबईतल्या संस्थांनी दिलेला आहे. म्हणून मी सगळ्या संस्थांचे मनापासून धन्यवाद.
एकतर अशा प्रकारचा आजचा हा उपक्रम करणं ही एक फार अत्यावश्यक गोष्ट होती आणि ती केली, याच्याबद्दल मी खास कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आज जसं सांगितलं गेलं की ही सुरुवात आहे, या दिशेने आणखीन बराच प्रवास करता येण्यासारखा आहे आणि तो होणं फार आवश्यक आहे असं मला स्वतःला वाटतं. आता माझ्या संस्थेपुरेसं म्हटलं तर वेदना, संवेदना आणि निर्मिती हे सगळं एकत्र असतं. डोक्यावरती हंडे घेऊन बायका फिरताना मी पाहिल्या हजारो, म्हणजे 6 वर्षाच्या मुलीपासून 60 वर्षाच्या बाईपर्यंत. त्या रात्री मी झोपू शकलो नाही, त्याच्यातनं हा जन्माला आला. एक लक्षात घ्या, समर्पण बुद्धीने काम करत राहिला तर या समाजामध्ये तुमची पाठ थोपटणारे, पाठीशी उभं राहणारे असंख्य माणसं आहेत. मग ते पत्रकार आहेत, राजकारणी आहेत, सरकारी नोकर आहेत, अनेक संस्था आहेत, या सगळ्यांचं सहकार्य मिळतं. नाम फाउंडेशन पण आम्हाला बऱ्याच मशिनरी देऊन मदत करतं. माझा स्वतःचा सिनर्जीवरती विश्वास आहे, ज्याच्याकडे जे देण्यासारखं आहे ते त्यांनी समाजाकरता द्यावं आणि वसुंधरा त्याचं एक माध्यम आहे असं मी थोडक्यात सांगेन.